नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार असलेल्या वाल्मिक कराडमुळेच अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते आमदार धनंजय मुंडे यांच्या अडचणी दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. देशमुख यांची हत्या करतानाचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर राज्यभरातून संताप व्यक्त केला जात आहे. हे फोटोज व्हायरल झाल्यानंतर मुंडेंवर राजकीय दबाव वाढल्यामुळे त्यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. मंत्रिपदाच्या राजीनाम्यानंतर त्यांची आमदारकी रद्द करावी तसेच त्यांना संतोष देशमुख हत्या प्रकरणात सहआरोपी करावी अशी मागणी देखील विरोधकांकडून केली जात आहे. अशातच आता धनंजय मुंडेंना सहआरोपी करण्याच्या मुद्द्यावरून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर देखील निशाणा साधलाय. मुख्यमंत्री फडणवीस खोटं बोलत आहेत, त्यांच्या एका आदेशावरून धनंजय मुंडे सहआरोपी होऊ शकतात. तपास यंत्रणेकडे मुंडेंविरुद्ध सबळ पुरावे आहेत, तसं देखील जरांगे पाटील यांनी म्हणाले. माध्यमाशी बोलताना जरांगे पाटील म्हणाले की या हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे. आंधळेंना धनंजय मुंडेंची फरार केले धनंजय मुंडेंनीच फरार केले आहे, त्यामुळे त्यांना या प्रकरणात सहआरोपी करा. तपास यंत्रणेकडे धनंजय मुंडेंची पूर्ण माहिती आहे. मुंडे तीनशे दोनमध्ये मुख्य आरोपी होतील एवढं पुरावे तपास यंत्रणेकडे आहे. मुंडेंबाबतचे पुरावे सापडले नसल्यामुळे काही करता येत नाही असं मुख्यमंत्री खोटं बोलत आहेत. तीनशे दोन कलमाअंतर्गत धनंजय मुंडेंवर कारवाई करता येईल, पण त्यांना सरकार वाचवते आहे. फडणवीसांना फक्त धनंजय मुंडेंना सहआरोपी करा असं म्हटलं तर एका तासात ते सहआरोपी होतील, इतके पुरावे यंत्रणेकडे आहे, असं देखील यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.